हा जो पूल आहे तो निघोटवाडीच्या हद्दीत येतो आणि निघोटवाडीच्या हद्दीत येणारा पूल, त्यावर होणारं हे अतिक्रमण, पुलाची लेंथ कमी करून पुलावरती हे अतिक्रमण सुरू आहे. त्यानंतर निघोटवाडीचे सरपंच जे आहेत नवनाथ निघोट यांच्याशी देखील फोनवरून आपण संपर्क साधला. त्यांनी देखील हे सांगितलं की हद्द निश्चित झालेली नसताना देखील यांनी अतिक्रमण हे चालू ठेवले, परंतु निघोटवाडी ग्रामपंचायतीने नोटीस बजावून सुद्धा हे अतिक्रमण चालूच आहे, म्हणजे काम थांबवलेलं नाहीये. थोडक्यात प्रशासनाला झुडगारून हे अतिक्रमण चालूच राहणार आहे आपण असं म्हणूया. म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि अतिक्रमण चालू ठेवलंय. तर या संदर्भात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार?
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.